नाशिक शहर पोलिसांकडून जनतेचा विश्वास वाढवणारी महत्त्वाची कारवाई करण्यात आली आहे. मालमत्तेच्या गुन्ह्यांतील तब्बल 5,07,72,885 रुपयांचा मुद्देमाल 33 फिर्यादींना सन्मानानं परत करण्यात आला आहे. ही कारवाई परिमंडळ 2 अंतर्गत सातपूर, अंबड, इंदिरानगर, उपनगर, नाशिक रोड आणि देवळाली कॅम्प या 6 पोलीस ठाण्यांनी संयुक्तपणे केली आहे. या मोहिमेमध्ये एकूण 17 मोटरसायकली, 4 रिक्षा, 2 ट्रक, 2 JCB, सुमारे 214 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि 2 मोबाईल फोन परत करण्यात आले. पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक पोलीस ठाण्याला मुद्देमाल विल्हेवाट अधिकाऱ्यांची नियुक्ती करून न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण केली आहे. ही संपूर्ण मोहीम मुख्यमंत्री यांच्या 150 दिवसांच्या कृती आराखडा आणि पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार राबवण्यात आली आहे.
काल माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली परिमंडळ 2 अंतर्गत फिर्यादींना त्यांच्या गुन्ह्यामध्ये चोरीला गेलेला माल परत करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी करण्यात आला होता. याच्यामध्ये जवळजवळ 5,07,72,000 रुपयांचा मुद्देमाल परत करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये 21 तोळे सोने आहे, 17 मोटरसायकली आहेत, 4 रिक्षा आहेत, 2 मोठे ट्रक आहेत, एक JCB Poclain machine आहे आणि काही मोबाईल फोनचा देखील याच्यामध्ये समावेश आहे. सदर कामगिरी ही परिमंडळ 2 अंतर्गत असणारे दोन्ही ACP, सर्व प्रभारी अधिकारी आणि मुद्देमाल कारकून यांनी प्रभावीरित्या काम करून केलेली आहे. सदर मुद्देमाल फिर्यादींना परत करत असताना तसेच काही त्यांचे रोजगारासाठी आवश्यक असणारे वाहन परत केल्यानंतर त्यांनी त्याबाबत समाधान व्यक्त केलेले आहे आणि पोलिसांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. असाच कार्यक्रम पुढे देखील चालू राहणार आहे.
Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.